नमस्कार. आज आपल्यासोबत एक खास गेस्ट आहेत आपले, दत्ता गाडे सर. दत्ता गाडे सर हे खूप जुने BSc agree आहेत. तर आज आपण त्यांच्या शेतात आलो आहे. त्यांचं आपण हे बघतोय तर तुरीचं शेत आहे. तर एकदम जबरदस्त अशी तूर मी पहिल्यांदा बघतोय. तर ह्या तुरीविषयी आपण सरांकडून जाणून घेऊया की व्हरायटी कुठली आहे, लागवड करून किती दिवस झाले आणि कोणते कोणते प्रोडक्ट त्यांनी आतापर्यंत वापरले, म्हणजे पार तुमच्या बीज प्रक्रियेपासून ते आजपर्यंत कोणते कोणते प्रोडक्ट तुम्ही वापरले. तर थोडंसं सर आम्हाला व्हरायटीबद्दल सांगाल.
माझे मित्र माननीय श्री राजेशजी लांडगे सर यांच्या मी बॅचमेट असल्यामुळं PKVचा त्यांचा ते कीटकशास्त्रीयबाबत त्या GSPचे एक उच्च पदावर भारतीय स्तरावर म्हणजे नॅशनल स्तरावर ते कारभार करतात आणि जे जे त्यांचं ते आतापर्यंत त्यांचे जे सहकार्य माननीय श्री आता त्यांचे जे स्पीकर म्हणून आता महाराष्ट्र स्तरावर सुलताने सर जे कारभार करू राहिले त्यांच्या पाठोपाठ त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सुरुवातीला PCT 410चं किलोला 5 ml याप्रमाणे सीड ट्रीटमेंट करून आपण त्याची पूर्ण पेरणी केली 16 जूनला. आणि ही व्हेरायटी जी लेटेस्ट आहे नवीन परभणी विद्यापीठाची BDN-2013 41 Godavari ह्या नवीन वाणाचं आता तुम्हाला माहीत आहे की या नवीन वाणाचं संशोधन या 2 वर्षापूर्वीचं झालेलं असून यांच्या सर्व प्रक्रिया करण्यासाठी सर्व मार्गदर्शन हे माननीय GSPचे सर्व प्रॉडक्ट स्प्रेसपासून सर्व बुरशीनाशकापासून तर कीटकनाशकापासून तर आपलं टॉनिक वगैरे सर्व यांच्या वेळोवेळी मार्गदर्शनाच्या खालीच हा क्रॉप एवढा त्यांच्याच मार्गदर्शनाखाली, कारण मी एक सेवानिवृत्त कर्मचारी आहे, वेळोवेळी मी यांचं मार्गदर्शन मला लाभतं. आणि आता या पिकाला 5.5 महिने जवळपास झालेले आहे आणि या पिकाची सर्वत्रिक चौकडून हा जवळपास 15 ते 16 एकराचा प्लॉट आहे. हा याची पूर्ण निगा या GSPच्या भरोश्यावरच आतापर्यंत सर्व मार्गदर्शन, सर्व निगा व्यवस्थापन, प्रत्येक प्रकारचं ज्ञान या लोकांच्या प्रभावामुळेच हा एवढा क्रॉप झालेला आहे. तर
म्हणजे सरांनी <clears throat> सुरुवातीपासून <clears throat> म्हणजे आपलं PCT 410 ते आता फायटर असेल, वेस्पा असेल, एलिमेंट असेल किंवा क्रेझी प्रो असेल, तर इथपर्यंत आपले हे सगळे प्रोडक्ट वापरलेत. आतापर्यंत सरांनी या तुरीवरती 2 फवारण्या घेतलेल्या आहेत. तर त्या दोन्ही फवारण्यामध्ये GSPचे प्रोडक्ट वापरलेत. तर त्याचे आपण रिझल्ट पण बघू शकतो. अत्यंत जबरदस्त असे रिझल्ट आहेत. कुठेही आळीचा प्रादुर्भाव नाही किंवा पॉड बरोबर पण नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता आता फ्लॉवरिंग पण चालू आहे आणि सेटिंग पण आहे. म्हणजे अगोदरचे जे आहेत तर ह्या अशा याच्यावर जर बघितलं आपण तर ह्याला सेटिंग पण झाली आणि फ्लॉवरिंग पण चालू आहे आणि कुठं आळीचा प्रादुर्भाव पण याच्यामध्ये दिसत नाही. तर एकदम जबरदस्त अशी व्हरायटी पण आहे आणि सरांनी जी काय तंतोतंत काळजी घेतली आहे त्याचे हे सगळे परिणाम आहेत. तर एकदम मस्त असा प्लॉट म्हणजे मी पहिल्यांदा बघितला. तर सर खरंच तुम्ही याला वेल मेंटेन ठेवलं आहे.
नाही, सर्व श्रेय तुमचंच आहे सर, फक्त त्याचा नियोजन वेळोवेळी त्याची टाईम टू म्हणजे तुम्ही दिलेल्या सूचनाचं पालन केलं बाबा. थोडक्यात तुमचे जेवढे प्रॉडक्ट बुरशीनाशक झाले, आता नवीन नवीन आता ते एलिमेंट असो तुमचे सर्व काही प्रभावी आहे ते बुरशीनाशक ते तुमचे सर्व, आणि त्याच्यामध्ये भारताची कंपनी असल्यामुळं माफक दरात भेटतात.
स्वस्तात भेटतातच.
हां, आणि पुन्हा पूर्ण बॉटलवर पूर्ण ऑथोरायझेशन लिहिलं, त्याचं स्टिकर लावा, कोणत्या कंपनीच्या भावात अफरातफर नाही, कुठं कुठं त्याच्यामध्ये ब्लॅकमेलिंग नाही, कुठं डुप्लिकेटपणा नाही, सरळ सरळ आहे सर.
एकदम
भारतीय कंपनी असल्यामुळं कोणालाच अडचण नाही याच्यामध्ये.
गुणवत्ता चांगली आहे आणि विश्वास कंपनीवर.
गुणवत्ता विश्वास पात्र आहे. कारण आता जवळपास आपण जसं GSPचे प्रोडक्ट हे दोन राजेंद्र लांडगे आणि सुलताने सर, त्याच्यानंतर आमचे सहकारी होते दत्ता कानबा, त्याच्यानंतर आता GSPचे हा गजानन जाधव यांचे बी सुद्धा कशा आपल्याला वेळोवेळी मदत होती की बा सर माल नसला इथून कुठेही अवेलेबल नसला एखाद्या वेळेस तर तात्काळ ते आणून देतात सारे प्रोडक्ट. आणि स्वतः शेत आख्याच्या अंतरावर असल्यामुळं आपण फक्त त्यांचा फॉलोअप करायचा.
बरोबर.
आपलं आग्याक तर आपण अननोन असतो, आपल्याला डिसीज माहीत नसतात, कोणती आळी कशाला काय म्हणते, फक्त आपण ॲक्टिवरच्या गप्पा ऐकून लोकांच्या भावनिक बनवतो. आणि कंपनीवाल्याला ज्याच्यावर जास्ती माल मार्जिन असतं तेच प्रोडक्ट ते दुकानदार आपल्याला उल्लू बनवते, ते राहते नॉन मेट्रिक.
बरोबर.
त्यांच्या स्तरावर ते त्यांच्यात 60 ते 40% मार्जिन राहतं आणि त्याचा एकच डायलॉग राहतो की तुम्ही दोन पंप एका बाजूला मारून पहा. आता तुम्ही सांगा आमचं 15 एकराचं राहत, दोन पंप कधी मारा आणि कधी पाहा त्याचा रिझल्ट.
बरोबर.
ही उल्लू बनवण्याची एक टेक्निक आहे. तर आपल्याला शाश्वत माहिती नसलं तर उच्चस्तरीय हे सायंटिफिक हे शास्त्रज्ञ स्तरावर असतात, त्यांना 25-25 वर्ष आपलं जवळपास 25 वर्ष शिकून 12-12 13-13 घंटे डिग्र्या करायला वेळ लागतो. ह्या काही असं
कोणाकडे अशी तूर बघितलीच नाही आजपर्यंत, बघितली नाही. आणि याचं श्रेय समजून घ्यायचं एक औषधी आणि त्यांची खूप मेहनत आहे, सरांची पण खूप मेहनत आहे. म्हणजे सेवानिवृत्त असून सुद्धा यांची एवढी म्हणजे काम करणे, हो काम करण्याची यांची हे जसं उत्सुकता आहे, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
तंतोतंत नियोजन. बरोबर.
हा उच्चस्तरीय हा याला डिमांड राहणार 101% तुम्हाला दोन पैसे भेटेल कमी खर्चाचं, डबल पुन्हा याच्यामध्ये तुमचा टाईम वेस्ट होत नाही.
बरोबर.
पुन्हा तुम्हाला जसं जसं नैसर्गिक वातावरण याला नैसर्गिकच पीक म्हणलं जाते.
बरोबर.
अत्यल्प याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचं फक्त मार्गदर्शन अभावीच एवढा क्रॉप झाला.
बरोबर.
पण एकरी 18 ते 20 क्विंटल आरामशीर याचा आपण आवरेज पडू शकतो 100% असं
उत्पन्न येऊ शकतं तेवढं 18 ते 19 वर्ष.
आता या तज्ज्ञाचं म्हणणं आहे, आता माझं तर पहिलंच वर्ष आहे, पण आता हे पिंटू शेटेकनी डोंगर खंडाळ्याचे त्यांच्या भागात पूर्ण तूर राहते, त्याच्यामुळं माझं पहिलं वर्ष असल्यामुळं मी तुम्हाला काही सांगू शकत नाही पुढचं भविष्य.
फुल गॅरंटी आहे. आमचा भाग म्हणजे 90% तुरीचाच भाग आहे.
हां, यांचा 90% बाग आहे,
तुरीचा 90 सोयाबीन तूर बस.
सोयाबीन आणि तूर आंतरपीक.
त्याच्यामुळं
आता यांनी याच्यात सोयाबीन पण काढली अगोदर.
हां सोयाबीन बी,
सोयाबीनचं चांगलं उत्पन्न निघालं त्यांना,
नाही साहेब,
हां
तुरीचं पण चांगल्या प्रकारे उत्पन्न निघालं. तर एक तंतोतंत नियोजन आणि त्याच्याप्रती असलेली
नियोजन सगळ्यात महत्त्वाचं नियोजन त्यांचं.
सोयाबीनची बी नवीन अद्ययावत परभणी विद्यापीठाचीच नवीन व्हरायटी MEVS 725.
725.
हां तीच.
चालेल सर, धन्यवाद.
Thank you.
असाच तुमचं सहकार्य असू द्या.
नमस्कार. हां हां.